नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यातील देवलापार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील झिंजेरी या गावात वाघाच्या हल्ल्यामध्ये 65 वर्षीय महिलेचा मृत्यू झालाय. त्यानंतर संतप्त नागरिकांनी वनविभागाच्या वाहनावर दगडफेक केल्याने गावातील परिस्थिती तणावपूर्ण बनली आहे. माहितीनुसार दुपारी 12:30 वाजताच्या सुमारास देवलापारपासून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या झिंजेरी या गावामध्ये एका तरुणाला वाघ दिसला. याची माहिती स्थानिक नागरिकांनी वनविभागाच्या अधिकाऱ्यांना दिली. मात्र वनविभागानं कोणतीही कारवाई न केल्यानं वाघानं त्याच दिवशी झिंजेरिया येथील रहिवासी असलेल्या मीता कुमरे यांच्यावर हल्ला चढवलाय. त्यातच त्या महिलेचा जागीच मृत्यू झाला. याची माहिती वनविभागाला मिळताच वनविभाग घटनास्थळी दाखल झाले. मात्र त्रस्त गावकऱ्यांनी वनविभागाच्या वाहनावरच चक्क दगडफेक केली. ही घटना रामटेकचे खासदार श्यामकुमार बर्वे, माजी मंत्री सुनील केदार, पर्यटक मित्र चंद्रपाल चौकसे, जिल्हा परिषद सदस्य शांता कुमरे, सरपंच सारिका उईके, उमेश भांडारकर, उपसंचालक पेंच व्याघ्र प्रकल्प डॉक्टर प्रभुनाथ शुक्ला आदींनी गावात पोहोचून गावातील नागरिकांना शांत केलाय व पीडित कुटुंबाला वनविभागानं 5 लाख रुपयांची आर्थिक मदत तात्काळ दिली असून 15 दिवसानंतर आणखी 20 लाख रुपयांची मदत दिली जाईल. तर वन्यजीव मानव संघर्षाबाबत मंगळवारी खासदार श्यामकुमार बर्वे यांच्यासह वनविभाग आणि जिल्हाधिकाऱ्यांची संयुक्त बैठकही आयोजित करण्यात आली अशी माहिती आहे. Garja Maharashtra 24 news करिता पंकज चौधरी, नागपूर.
परवाच्या रात्री जी घटना घडलेली आहे त्यामध्ये लोकांच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या विरोधात खूप आक्रोश बघायला मिळाला. त्यांनी काही गाड्या, काही फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या लोकांवर हमला झालेला आहे, कारण की वारंवार वाघाच्या हल्ल्यामध्ये जीव जात आहे. मागील 1-2 महिन्यामध्ये 14 लोक बळी पडलेले आहे. त्यामुळे ग्रामीण भागातल्या आणि आदिवासी भागातल्या लोकांची भावना चिघळलेली आहे आणि त्याचमुळे असे प्रकार घडत आहे. त्याकरिता काल त्यांनी मोठं आंदोलन केला होता. त्या आंदोलनामध्ये मी सहभागी झालो, त्यांची समज काढण्यात आली आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून त्यांच्या जे ज्या मागण्या होत्या, आदिवासी बहुल रहिवासी जो भाग आहे त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्यांवर जिल्हाधिकारी आणि DFO शुक्लासोबत बोलून सर्व आम्ही तोडगा काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि येत्या मंगळवारी 24 तारखेला पुन्हा एक सभा ग्रामस्थासोबत ठेवण्यात आलेली आहे. त्या सभेमध्ये जे जे समस्या आहे त्यांना फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून आणि वन्यजीव प्राण्यांसोबत कसं त्यांच्या उदरनिर्वाह झाला पाहिजे त्याकरिता आम्ही एक चांगलं तिथं नियोजन करणार आहोत, जेणेकरून भविष्यात कोणाचे बळी गेल्या नाही पाहिजे, त्याकरिता आम्ही पूर्ण पूर्ण प्रयत्न करणार आहोत.
देवलापार या आदिवासी बहुल भागामध्ये दिवसेंदिवस वन्यजीव संघर्ष हा वाढत चालला आहे. आतापर्यंत 3 ते 4 लोकांच्या याला बळी पडलेले आहेत. कालसुद्धा खासदार साहेबांनी, आदरणीय केदार साहेबांनी तिथं भेट दिलेली आहे. आपण काल पाहिलं असेल की मोठ्या प्रमाणात लोक रस्त्यावर आले होते आणि काल मी काही लोकांशी जेव्हा चर्चा केली, आता मी साहेबांना, खासदार साहेबांना हा विषय सांगणारच होतो की तिथे एक मोठा फॉरेस्टच्या विरोधामध्ये जो रोष लोकांमध्ये होत आहे तो जंगली जनावरांचा हत्या होत आहे, होणाऱ्या मुळे होणाऱ्या हत्या तर आहेच, पण एक काल मला काही लोकांनी सांगितलं की तिथं साहेब मोठ्या प्रमाणामध्ये पैसे खाण्याचा जो प्रकार वन विभागातर्फे चालू आहे, कोणतीही योजना मिळवून द्यासाठी, कोणतीही नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी, शेतीतलं पिकाचे नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये पैशाची मागणी केली जातात. त्याच्यामुळं वन विभागाच्या विरोधामध्ये लोकांमध्ये हा रोष आहे आणि त्याच्यामुळे लोक मोठ्या प्रमाणात रस्त्यावर पडत आहेत.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.